माऊली, पालखी सोहळ्यामधलं तिसरं गोल रिंगण आज ठाकूर बुवाची समाधी या ठिकाणी पार पडलं. वेळापूरचा मुक्काम आटोपून माऊलींचा पालखी सोहळा आज भंडीशेगाव या ठिकाणी जाऊन विसावला आणि ठाकूर बुवाची समाधी येथील रिंगण सोहळ्यातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकरांनी.
मी आता ठाकूरबुवाची समाधी या ठिकाणी आहे आणि आत्ताच ठाकूरबुवाची समाधी या ठिकाणचं तिसरं गोल रिंगण माऊलींच्या पालखी सोहळ्यातलं पार पडलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की नेहमी ज्यावेळेला रिंगणं पार पडतात त्यावेळेला रिंगण तळावरती फार मोठी गर्दी असते. आत्ता माझ्या आजूबाजूला जर तुम्ही बघितलं तर खूप मोठी गर्दी या रिंगण तळावरती आहे आणि आत्ता माझ्या पाठीमागे उडीचा खेळ सुरू आहे. उडीचा खेळ ही रिंगण संपल्याची नांदी असते असं म्हणायला हरकत नाही. उडीच्या खेळानेच रिंगण संपतं आणि त्यानंतर पालखी पुढच्या प्रवासाला निघते. वेळापूर या मुक्कामी काल पालखी होती आणि तिथून पालखी आज भंडीशेगाव या मुक्कामी पोहोचेल. आणि आपण पाहतोय की या संपूर्ण पालखी प्रवासामध्ये यावर्षी जो उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय हा खूपच मोठा उत्साह आहे. त्याला एक कारण आपल्याला सांगता येतं की येणारे जे पुढचे 2-3 दिवस आहेत हे शुक्रवार, शनिवार, रविवार हे सुट्ट्यांचा काळ आहे आणि या सुट्ट्यांच्या काळामध्ये इतर जे नागरिक आहेत, स्थानिक असतील म्हणा किंवा इतर परिसरामधून येणारी जी लोकं आहेत यांची संख्या खूप मोठी असते आणि त्यामुळे पालखी तळावरती खूप मोठी गर्दी होते, दर्शन रांगा वाढतात, तसंच दिंड्यांमधल्या लोकांची संख्यासुद्धा सातत्यानं वाढत असते. आत्ता आपण बघतोय उडीचा खेळ, हा उडीचा खेळ सुरू आहे आणि या उडीच्या खेळानंच या रिंगण सोहळ्याची समाप्ती होत असते, सांगता होत असते. चोपदार ज्यावेळेला गोल रिंगण जे आहे ते जेव्हा संपतं त्यावेळेला या उडीच्या खेळाकरता दिंड्यांचे जे प्रमुख असतात या दिंड्यांच्या प्रमुखांना आमंत्रित करतात उडीचा खेळ खेळण्याकरता आणि हा उडीचा खेळ या ठिकाणी अत्यंत पाहण्यासारखा आहे. अत्यंत विलोभनीय अशा पद्धतीचं हे दृश्य आपल्याला निश्चितपणानं म्हणता येईल आणि या उडीच्या खेळानेच या संपूर्ण रिंगण सोहळ्याची सांगता होते. माझ्या आजूबाजूला तुम्ही पाहताय की ज्या पद्धतीनं उडीचा खेळ सुरू आहे, दिंड्यांची संख्या मोठी आहे, वारकऱ्यांची मोठी आहे आणि या ठिकाणी बघायला आलेली जी लोकं आहेत किंवा दर्शनासाठी आलेली जे वारकरी म्हणूया, भक्त म्हणूया, श्रद्धाळू म्हणूया, यांचीसुद्धा संख्या खूप मोठी आहे आणि या संपूर्ण हा जो परिसर आहे ठाकूरबुवाची समाधीचा, हा परिसर गर्दीनं फुलून गेला आहे. कॅमेरामन नित्यानंद नाईकसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी ठाकूरबुवाची समाधी या ठिकाणाहून.